श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, तुळशीला पाणी घालताना तुम्ही म्हणा हा मंत्र, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी पाणी भरेल. हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या रोपांचे खूपच महत्त्व आहे. तुळशीच्या रोपाला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि असे देखील म्हणतात की भगवान विष्णूंना सुद्धा तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय भगवान विष्णूच्या पूजेचा प्रसादच अर्पण केला जात नाही. असे मानले जाते की तुळशीला पाणी घालणे खूपच शुभ आहे आणि त्यामुळे घरात सकारात्मकता येते. तुम्हाला हे माहीत आहे का, तुळशीला पाणी घालताना एका मंत्राचे पठण करायचे असते. हा मंत्र कोणता आहे याच्याच बद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. धार्मिक ग्रंथानुसार जर तुळशीला पाणी घालताना ओम या मंत्राचे 11 किंवा 21 वेळा जप केला तर वाईट नजरेपासून बचाव होतो. त्याचबरोबर घरात धन व धान्य याची देखील वृद्धी होते. विष्णू भगवानच्या पूजेला तुळशीची पाने अर्पण करण्यासाठी तुळशीची पाने तोडताना ओम सुभद्राय नमः, मातास तुलसी गोविंद हृदयानंद कारिणी नारायणस्य पूजार्थ चिनोमी त्वा नमस्तुत्य या मंत्राचा जप करावा. यामुळे पूजेचा दुहेरी फायदा मिळतो. जीवनात सफल किंवा यशस्वी होण्यासाठी महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधी व्याधी हरा नित्य तुलसीत्व नमस्तुत्य या मंत्राचा जप करावा. जर कोणाला वाईट नजर लागली असेल तर त्यांच्या डोक्याकडून पायापर्यंत 7 तुळशीची पाने आणि 7 काळी मिरीची दाणे 21 वेळा उतरून घ्या आणि ते नदीच्या वाहत्या प्रवाहात सोडून द्या. त्यामुळे वाईट नजरेपासून बचाव नक्कीच होईल. आपल्या हिंदू धर्मात संध्याकाळी तिन्ही सांजेला तुळशीसमोर दिवा लावण्याची प्रथा आहे. तुळशीची पूजा करताना शुद्ध देसी तुपाचा दिवा जरूर लावावा. त्यामुळे तुमच्या घरातील सकारात्मकता वाढेल आणि घरात सुख समृद्धी लक्ष्मी नांदेल. हिंदू धर्मात तुळशीच्या वनस्पतीला मोठे महत्त्व आहे. असे म्हणतात की भगवान विष्णूचे अवतार श्री कृष्ण यांनी तुळशीला पृथ्वीवर आणले. तुळशीच्या पानाशिवाय कृष्ण नैवेद्य सेवन करत नाहीत. भगवान विष्णूंना तुळशीचे पाणी घालताना त्यात चंदन मिसळा, त्यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतील आणि घरात समृद्धी येईल. आता तुळशीचे काही नियम आहेत ते देखील आपण जाणून घेऊयात.
तुळशीचे नियम आहेत, त्याचे पालन करणे बंधनकारक असते. त्या नियमांचे अचूक पालन केले तरच तुळशी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळेल. म्हणून अनावधानाने देखील तुळशीच्या रोपाबाबत पुढील चुका करू नका. तुळशीला रविवारी आणि एकादशीच्या दिवशी पाणी घालू नका. सोमवारी एकादशी असेल तर हे दोन्ही दिवस सलग येत आहेत, त्यामुळे 2 दिवसात तुळशीचे रोप मान टाकणार नाही. अशा बेताने ठिबक सिंचन सदृश सोय करून ठेवावे. या दिवशी पाणी न घालण्याचे कारण या दोन्ही दिवशी तुळशी माता भगवान विष्णूंसाठी व्रत करते, उपवास करते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे या दिवशी तुळशीला पाणी घालूच नये. तिचे व्रत भंग होणार नाही त्याची आपण काळजी घेतली पाहिजे. तुळशीला जास्त पाणी घातले तर ती मरते. आपले पूर्वज रोज तुळशीला पाणी घालत होते, पण तेव्हा घरादारात तुळशीचे वृंदावन असे. मोठ्या वृंदावनात पेलाभर पाणी सहज शोषले जात असे. परंतु आपण लावलेले रोपटे छोटेसे असते आणि त्यावर पाण्याचा मारा केला तर ते मरते. म्हणून तुळशीला सुरुवातीला व्यवस्थित पाणी घातल्यानंतर रोज माती भिजेल एवढेच पाणी घालावे, जेणेकरून आपल्याकडून तुळशी मातेला त्रास होणार नाही. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेतलेली आहे. नक्कीच तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण वाटेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.